नाशिकमधील 3 वर्षाच्या कार्यकाळात जिल्हा सत्र न्यायाधीश रुपेश राठी यांना निलंबित करण्यात आलंय. काही प्रकरणांमध्ये दिलेल्या निकालात त्रुटी आढळल्यानं त्यांना निलंबित करण्यात आलंय. राठी यांनी दिलेल्या निकालांवर आक्षेप घेत पीडितांनी उच्च न्यायालयात तक्रार केली होती. त्यानुसार न्यायालयाअंतर्गत चौकशी समितीला ते दोषी आढळून आल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. नाशिकच्या ओझर विमानतळावरून गेल्या आर्थिक वर्षात 40% अधिक प्रवाशांनी प्रवास केला. या विमानतळावर व्यावसायिक विमानतळाप्रमाणे मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी दिसून येते. नाशिक ते शहरांशी वाढलेल्या हवाई कनेक्टिव्हिटीमुळे ही प्रवाशांची वाढ झाली आहे. नाशिकच्या वणीत परप्रांतीय टेलरनं तिघांवर कात्रीनं हल्ला केलाय. हल्ल्यात तिघेही जखमी झालेत, तर एकाची प्रकृती गंभीर आहे. पैशाच्या वादातून टेलरनं कात्रीनं हल्ला केला. जखमींवर वणीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नाशिकच्या बागलांमध्ये आंबा बागेला आग लागली. या आगीत तब्बल 10 एकर आंबा बाग जळून खाक झाली आहे. शेतातील विद्युत तारांमुळे आग लागल्याची माहिती असून यामध्ये शेतकऱ्यांचं 25 ते 30 लाख रुपयांचं नुकसान झालंय. अंजनेरी पर्वतावर जाणाऱ्या भाविकांवर मधमाशांनी हल्ला केला. 70 ते 80 भाविकांवर मधमाशांनी हल्ला केल्याची माहिती आहे. हनुमान जयंतीनिमित्त अंजनेरी पर्वतावर असलेल्या मंदिरात दर्शनासाठी भाविक गेल्यानंतर मधमाशांनी अचानक हल्ला केल्यामुळे भाविकांची धावपळ झाली आहे. नाशिकच्या सप्तशृंगी वणीगडावर शुक्रवारी कीर्तिध्वज मिरवणूक काढण्यात आली. ध्वजाचे मानकरी एकनाथ गवळी यांनी रात्री 12च्या सुमारास सप्त शिखरावर ध्वज लावला आणि चतुर्थीच्या निमित्तानं आदिमायेच्या दर्शनासाठी दिवसभर 1.5 लाख भाविकांनी.